शिंदखेडा पीक संरक्षण सोसायटीच्या कार्यक्षेत्र असलेल्या शिंदखेडा होळ दरम्यान 2 किलोमीटर बिजासनी पेट्रोल पंपाशेजारील शेतात मेंढपाळाचा मुक्काम असून काल रात्री 12 ते 12:30च्या सुमारास सुरेश कर्नर ठेलारी, शिवाजी नगर, तालुका साक्री हे कुटुंबासह वास्तव्यास असतात. रात्री 12 ते 1 वाजेदरम्यान अंधाराचा फायदा घेत 300 पैकी सुमारे 35 ते 40 मेंढ्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे मेंढपाळ समाजामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आजूबाजूच्या परिसरात शोधाशोध केली असता 14 मेंढ्या आढळून आल्या असून बाकीच्या मेंढ्या पसार केल्या आहेत. गुंगीचं औषध देऊन सदर प्रकार घडला असल्याने आक्रमक मेंढपाळ बांधवांनी शिंदखेडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मेंढपाळ समाज वर्षातील 8 ते 9 महिने घरदार सोडून रानावनात भटकंती करून आपला उदरनिर्वाह करतो. रात्रीचा अंधाराचा फायदा घेऊन 5 ते 6 अज्ञात इसमांनी महिला व पुरुषांना गुंगीचे औषध देत चाकूचा धाक दाखवून मेंढ्या चोरून नेल्या आहेत. घटनास्थळी पीक संरक्षण सोसायटीच्या संचालक मंडळाने भेट दिली असून पसार केलेल्या मेंढ्यांची मेंढपाळ समाजाने शिंदखेडा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्याकडे तक्रार दाखल केली असून यावेळी आक्रमक मेंढपाळ समाजाने मेंढपाळ समाजाचे नेते नानाभाऊ पडळकर यांच्या नेतृत्वात प्रशासनाला निवेदन सादर केले. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारात मोठ्या संख्येने मेंढपाळ समाज उपस्थित होता. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
नरडाणा आणि शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये वारंवार मेंढपाळांवरती चोरीचं प्रमाण वाढतं, कारण की कुठेही गेलं महाराष्ट्रात कुठं नाही मेंढपाळांवरती चोरी होत, कारण की नरडाणा पोलीस स्टेशन, शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेहमी होतं. कारण की माझा तुमच्या माध्यमातून साहेबांनाही आव्हान आहे आणि विनंती आहे, कारण की अशा गुंडांवरती कठोरात कठोर कारवाई करली पाहिजे, कारण की असे गुंड पुढं गेले नको पाहिजे, कारण की आता मेंढपाळ जंगलामध्ये राहण्याच्या मनस्थितीत नाहीत, कारण की घाबरले सर्व मेंढपाळ. आणि यांचे साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि साहेबांनी दखल नाही घेतली, आम्ही SP साहेबांकडे जाणार आहेत धुळ्याला. SP साहेबांनी जर दखल नाही घेतली, आम्ही मंत्रालयांमध्ये जाणार आहेत, कारण की आम्हाला न्याय इथं जर मिळत नसेल तर आम्ही कुठं जायचं, कारण की आम्ही जगायचं कसं, कारण की खूप कठीण झालेलं आहे. आम्ही साहेबांना हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून, त्यांनी कठोर सर्व याची हे घेतली पाहिजे.